बातमी आहे देवगड तालुक्यातील साळशी येथून. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी गावात आता अद्ययावत आरोग्य सोयींची मुहूर्तमेढ रोवली आहे. या दिवशी या सुसज्ज रुग्णालयाचे भूमी सोहळा संपन्न झाला. अनेक नाम डॉक्टर्स या रुग्णात त्यांची आरोग्य सेवा करणार आहेत. पाहूया या प्रकल्पाविषयी आपले शिरगाव प्रतिनिधी संतोष साळसकर यांचा खास report.
Purnima construction R C C तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत व्ही गोलतकर, चौऱ्याण्णव एकवीस पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर, चौऱ्याण्णव बावीस तेवीस चोवीस एकोणनव्वद. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
ऐतिहासिक वारसा लाभलेल्या देवगड तालुक्यातील शिरगाव जवळच्या साळशी गावात अद्ययावत रुग्णालय उभारण्यात येत आहे. कोल्हापूर येथील स्वामी समर्थ ज्ञान प्रबोधिनी या संस्थेनेही यासाठी पुढाकार घेतला आहे. साळशी गावकरवाडी येथील श्री श्रीकांत उर्फ बाबू गावकर यांच्या संकल्पनेतून हे हॉस्पिटल साकार होत आहे. या रुग्णालयाचा भूमिपूजन सोहळा विजयादशमी दिवशी संपन्न झाला. रुग्णालयाच्या प्रकल्पासाठी साळशी गावचे माजी सरपंच श्री सुनील गावकर आणि आणखीन आठ कुटुंबियांनी त्यांच्या जमिनीचे विनामूल्य योगदान देऊन साळशीसाठीच्या आरोग्य व समाजसेवा यासाठी खूप मोठा व मूलभूत वाटा उचललेला आहे. साळशी दशक्रोशीतील सर्व जनतेला या प्रकल्पाचा लाभ होणार असून अनेक नामवंत तज्ज्ञ डॉक्टर्सची सेवाही लाभणार आहे. साळशी गावकरवाडीच्या गवळदेव नजीकच्या या प्रकल्पाच्या भूमिपूजन कार्यक्रमाचे उद्घाटन स्वामी समर्थ ज्ञान प्रबोधिनीचे संस्थापक श्री सुशांत सुधीर सावंत, सौ शलाका सुशांत सावंत यांच्या शुभहस्ते झाले. तर कोल्हापूर विमानतळ प्राधिकरण संचालक, सिंधुदुर्ग चिपी व रत्नागिरी विमानतळाचे कमलकुमार कटारिया यांनी विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. या रुग्णालयासाठी साळशी गावकरवाडीतील माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती सदस्य सुनील यशवंत गावकर, विजय गणपत गावकर, श्रीकांत उर्फ बाबू शंकर गावकर, विनायक बबन गावकर यांच्यासह आठ हिस्सेदारांनी आपली जमीन विनामूल्य दिली. त्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले. सुरुवातीला या रुग्णालयात बावीस कॉटची सुविधा असणार असून X ray, sonography, I C U, हृदयविकार तपासणी व उपचार, ई सी जी, नेब्युलायझर, चोवीस तास ऑक्सिजन, छातीचे विकार, कोरोना, मलेरिया, डेंग्यू अशा विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले जाणार आहेत.
माझ्या साळशी परिसरातील सर्वसामान्य लोकांना कमीत कमी खर्चात चांगली वैद्यकीय सुविधा मिळावी हे जरी माझे स्वप्न असले तरी माझ्या घरातील सर्व बंधूंचे खूप मोलाचे सहकार्य मिळाले आहे. तसेच श्री सिद्धेश्वर पावणाईच्या आशीर्वादाने आमचे हे रुग्णालय लवकरात लवकर पूर्ण होऊन लोकांच्या सेवेत रुजू होईल, अशी माहिती श्रीकांत गावकर यांनी दिली. यावेळी स्वामी समर्थ ज्ञान प्रबोधिनी महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक सुशांत सावंत, सौ शलाका सावंत, कोल्हापूर विमानतळाचे प्राधिकरण संचालक कमलकुमार कटारिया, कोल्हापूर पेठ वडगाव येथील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे संचालक नंदकुमार डकरे, भारतीय कामगार सेनेचे कामगार नेते तथा साळशी गावचे सुपुत्र प्रमोद गावकर, सरपंच वैभव साळसकर, उपसरपंच अनंत नाईक, डॉक्टर प्रभाकर शेळके, कोल्हापूर येथील प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक संजय टिपुगडे, श्याम गावकर, या प्रकल्पाचे संकल्पदाता श्रीकांत उर्फ बाबू गावकर, कार्यक्रमाचे संयोजक माजी सरपंच पंचायत समिती सदस्य सुनील गावकर, पोलीस पाटील सौ कामिनी नाईक, साळशी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त बारा पाचचे मानकरी आणि असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अपने घर परिवार में सब करते हैं, लेकिन एक श्रीकांत गांवकर का अभिनंदन और भी करूंगा कि एक मेरे एयरपोर्ट पर जो भी कोई भी एक्सरसाइज है, जो भी कुछ है, उसमें बढ़ चढ़ के भाग, अगर नहीं भी है तो उसके लिए रिसोर्सेज पैदा करना, वो श्रीकांत गांवकर से पता करा जाए कैसे करना। इस सब के लिए पुनः एक बार फिर अभिनंदन करता हूँ श्रीकांत गांवकर को। और सबसे बड़ा यश अपने जीवन में अपने स्वस्थ रखने के लिए जो उसने कदम उठाया है उसके लिए बार बार अभिनंदन। और मैं कोल्हापुर विमानतल की तरफ से, अपनी टीम की तरफ से बिल्कुल फख्र, एक गौरव महसूस करता हूँ कि श्रीकांत गांवकर ने ये संघर्ष किया। इसमें एक बड़ा मार्मिक भी है कि श्रीकांत गांवकर मेरे एयरपोर्ट में सबसे जूनियर एग्जीक्यूटिव में आता, लेकिन जो मेरे चीफ एग्जीक्यूटिव है उनसे भी बड़ा दिल रखता है कि जिसके लिए हर चीज के लिए एक अभी देखिए कि हॉस्पिटल अस्पताल के लिए एक छोटी छोटी बात को एक करा, दादा के साथ किया, उन्होंने बोला कि बाबू ने बोला कि ये करना है, बिल्कुल बढ़ के करेंगे। और आपका सहयोग नंद कुमार साहब, आपके डॉक्टर साहब, सबका मिल रहा इसके लिए। और मेरा विमानतल भी उनको पूरा सहयोग देगा अपनी तरफ से, जो भी होगा अपने सभी कर्मी और भी जो भी रिसोर्सेज गांवकर मेरे पास बताएगा कहाँ से हो सकता है उसको भी पैदा करेंगे। और ये जो उन्होंने स्वप्न देखा है, सपना देखा है, भगवान उसको अपना फलीभूत करे। और आज बहुत शुभ दिन है जो विजयदशमी के दिन ये पदार्पण कर रहे हैं, उसके लिए पुनः एक बार अभिनंदन। और श्रीकांत गांवकर को आज बारीक सब हर्डल दूर करे और ये अपना संघर्ष पूरा करे। पुनः।
आमच्या गावचं ग्रामदैवत श्रीदेव सिद्धेश्वर पावणाई इनाम देवस्थान ट्रस्ट आणि बारापाच मानकरी गावाच्या वतीने आमच्या बंधुराजांच्या डोक्यामध्ये आलेली कल्पना आणि त्या कल्पनेसाठी आम्ही संपूर्ण गावकर कुटुंब हॉस्पिटलची संकल्पना त्यांच्या मनामध्ये आलेली आहे आणि त्या संकल्पनेप्रमाणे त्या हॉस्पिटलमध्ये या आमच्या साळशी गावाच्या आजूबाजूच्या परिसरातील साधारण माझ्या माहितीप्रमाणे इथली लोकवस्ती पंधरा ते वीस हजार लोकवस्ती आहे आणि गोरगरीब जी लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी फायदा होईल या दृष्टिकोनातून ही आमची संकल्पना आहे. आणि त्या संकल्पनेसाठी जे आमचं ग्रामदैवत आहे ते ग्रामदैवत आलेले सगळे पाहुणे मंडळी, गावातील ग्रामस्थ, बंधू भगिनी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परिसरातील किंवा आजूबाजूच्या गावातील लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ यांचं सगळ्यांचं या ठिकाणी आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने आम्ही स्वागत करत आहोत. आणि हा कार्यक्रम लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल सगळ्यांच्या सहकार्यातून तो ती संकल्पना आमच्या मनामध्ये आहे आणि लवकरात लवकर पूर्ण्यास पूर्ण करण्यासाठी त्या श्रीदेव सिद्धेश्वर पावणाईने आमच्या आम्हाला किंवा सगळ्यांना जे जे कोण मदत करणार आहेत त्या सगळ्यांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य मिळावं ही मी माझ्या ग्रामदेवतेजवळ प्रार्थना करतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मला अत्यंत आनंद होत आहे की साळशी गावामध्ये श्री स्वामी समर्थ ज्ञान प्रबोधिनी या सं संस्थेच्या मार्फत एक अद्ययावत असं हॉस्पिटल हॉस्पिटल उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे.
हां,
मी डॉक्टर प्रभाकर वासुदेव शेळके आज गेली प बत्तीस वर्षे इथे रुग्णांची सेवा करत आहे खेळा विभागामध्ये.
साळशी.
आणि खेळ विभागामध्ये सेवा करत असताना भरपूर काही अडचणी येत होत्या. ते आमचे श्रीकांत गावकरना ते प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले कुठे कसे पेशंट तपासायचे आणि त्यांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना सुचली की बुवा इथे कुठेतरी एक आपण हॉस्पिटल बांधलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी मला असा विषय बोलून दाखवला आणि मी त्यांना होकार दिला. आणि ह्याच्यानंतरची संपूर्ण जे जबाबदारी आहे ते संपूर्ण जबाबदारी माझ्यावर त्यांनी टाकलेली आहे आणि ते हॉस्पिटल मी चांगल्या उत्तम प्रकारे चालवून दाखवेल आणि प्रयत्न करणार आहोत. आणि सफलतेनं ते सगळं व्यवस्थित हॉस्पिटलमध्ये पेशंटला सेवा देण्याचं काम अगदी प्रामाणिकपणे जीव लावून, कोणत्याही प्रकारचं तिथे करप्शन न होता, पेशंटची पैशाची कोणत्याही प्रकारची अडचण न होता गोरगरीब लोकांना सेवा देण्यात येईल ही अशी माझ्यातर्फे मी ग्वाही देतो. आणि त्यांनी पण मला सांगितलं की डॉक्टर कमीत कमी पैशात पेशंट कसा बरा होईल यांच्याकडे तुम्ही कटाक्षाने लक्ष द्या आणि मी देणार. इथे कोणत्याही प्रकारचा जर पेशंट आला तर आमची हँडल करण्याची परिस्थिती असणार आणि मोठमोठे एम डी एम एस डॉक्टरांचं आम्हाला मार्गदर्शन लागणार आहे. त्यांच्या अंडरटेकिंग आम्ही कोल्हापूरवरून टेलिमेडिसिनच्या सहाय्याने, व्हिजिटच्या सहाय्याने, इतर आयुर्वेदिक डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर, सगळ्या पॅथीचे डॉक्टर तिथे उपलब्ध करून त्यांची सेवा देण्यात येईल. कदाचित एखाद्या वेळेस पंचकर्माचा सुद्धा आम्ही तिथे विषय ठेवू किंवा पंचकर्मामुळे सुद्धा लोक चांगले दुरुस्त होतात. आणि आता माझा फार मोठा अनुभव गाठीची असल्यामुळे ओ पी डी बेसवर मी पेशंट हँडल करून काही ॲडमिटची गरज असेल ॲडमिट आणि कोणता सिरियस पेशंट आला तोही सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे तिथे हँडल करू शकू आणि मी आता प्रामाणिक प्रयत्न असणार. आता हे संतोष साळसकर आमच्याकडे.
Santosh Salaskar, Aapli Sindhunagari news, Shirgaon.